माझ्या बायकोकडं सारखं का बघतोस, तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणत डोक्यावर लाकडी दांडक्याने प्रहार केल्यामुळे एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हल्ल्यानंतर फरार झालेल्या तरुणाला तब्बल तेरा दिवसांनी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने सापळा रचून अटक केली. उत्तम भरमू नाईक वय पन्नास असे मृताचे नाव तर सचिन भीमराव नाईक वय छत्तीस असे आरोपीचे नाव असून दोघेही बिद्रेवाडी, तालुका gadhinglaj येथील रहिवाशी आहेत. या प्रकारामुळे नेसरीसह पंचक्रोशीत खळबळ उडाली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, बिद्रेवाडी, तालुका gadhinglaj येथील उत्तम नाईक व सचिन नाईक हे दोघेही एकमेकांच्या शेजारी राहतात. रविवारी उत्तम हे जेवणानंतर आपल्या घराच्या कट्यावर बसले होते. दरम्यान सचिन याने उत्तमच्या जवळ जाऊन तू माझ्या बायकोकडे सारखे का बघतोस असे म्हणत वाद घातला. आज तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणत लाकडी दांडक्याने त्यांच्या डोक्यावर जोरात प्रहार केला. त्यामुळे गंभीर जखमी झाल्याने उत्तम यांना उपचारासाठी येथील खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असतानाच रविवारी उत्तम यांचा मृत्यू झाला. त्यामुळे सचिनविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. तथापि या घटनेनंतर सचिन हा घरातून फरार झाला होता. त्यामुळे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना शोधपथके तयार करण्याचे आदेश दिले. त्यानुसार त्यांनी तीन पथकाद्वारे सचिनच्या शोधासाठी सापळा लावला होता. पोलीस निरीक्षक कळमकर यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे, अमोल कोळेकर, महेश गवळी, अमित सरजे, समीर कांबळे, नवनाथ कदम, शिवानंद मठपती, तुकाराम राजगिरे, सुशील पाटील, यशवंत कुंभार, राजेंद्र वरंडेकर, अजय गोडबोले यांच्या पथकाने ही कारवाई केली.